सुमिता जालिंदर बडे, आईची मान मांजे मान, चला तिथे पुढे या पुढं. मानेपासून तळपायापर्यंत जी शीर आहे ती सारखी चमकती, सारखी दुखती, अशी ठसठस करती, पूर्ण दुखतात पूर्ण.
म्हणजे हातपाय पूर्ण दुखतात. आणि डॉक्टरने डाव्या बाजूला नस बंद सांगितलेली का?
डाव्या बाजूला नस बंद वगैरे डॉक्टरांनी काय
नस ब्लॉक काही सांगितली का?
हो,
सांगितले का?
चॉकअप.
सांगितले होते. हो.
सांगितलेले आहे. आणि दादांचं पोट फुगतं आणि मुंग्या येतात आणि शुगर आहे त्यांना.
डोळे बंद करायचे आहे. चित्त एकदम स्थिर करायचं आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे डाव्या बाजूला नस दबलेली.
सांगितले का? बरोबर.
हो हो, सांगितलंय ना.
तोंडाने मोठ्याने बोलायचं.
श्री दत्त प्रभुहृदयामध्ये प्रगट झालेले आहेत असं बघायचं आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं शरीरामध्ये ज्या काही 72,000 नाड्या आहेत त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. जे काही ब्लॉकेज आहे ते पूर्णतः नष्ट झालेले आहे. आजाररूपी पीडा या शरीररूपी यंत्राद्वारे पूर्णतः खेचून घेण्यात आलेले आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. दोघांचे डोळे बंद ठेवा, दोघांचे घेऊ राहिले मी. श्री दत्त प्रभुहृदयामध्ये प्रगट झालेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं सहस्त्र चक्र, ज्ञान चक्र, विशुद्ध चक्र, अनाहत चक्र आणि मणिपूर चक्रामध्ये प्रवेश केलेला आहे. मणिपूर चक्रामध्ये प्रवेश करून किडनी, लिव्हर आणि फुफ्फुसामध्ये प्रवेश केलेला आहे. लिव्हरमध्ये जी काही पीडा होती ती पूर्णतः खेचून घेण्यात आलेली आहे. शरीर पूर्ण मोकळं झालं बघा. बद्ध कोष्ठात राहते जास्त ना, पोट साफ होत नाही तुमचं.
पोट साफ होत नाही तुमचं.
लिव्हरमध्ये प्रॉब्लेम होता थोडा, दत्त कोरपा होऊन जाईल. शरीर पूर्ण मोकळं झालं बघा. चालून बघा,
हात वर घ्या, हात वर घ्या, चालून बघा दोघांनी.
आईला म्हणा खाली चालून बघा, पाहिजे तसं बघा ना, जसं पाहिजे तसं चालून बघा, खाली वर करून बघा, हात उठबशी काढून बघा,
पाय पाय चालून बघा, चालून बघा, चालून बघा, चालून बघा, चालून बघा. हात वर घ्या, खाली घ्या, उठाबशा काढायच्या, उठाबशा काढून बघा. या चला पटापट, मोकळं मोकळं चालायचं असं धरून
दमाने बघा, पण बघून घ्या.
उठाबशा काढून बघा, खाली बसा, उठा.
घबराट तयार होती ती पूर्णपणे दत्त कृपेने नष्ट होईल.
जी काही ऑपरेशन रूपी स्मृती ती पूर्णपणे नष्ट होईल. एक महिन्यामध्ये 80% फरक पडून जाईल. काय वाटतं बघा, बोलतीच नाही माणसं, फक्त उभे राहतात.
थोडा फरक वाटतंय.
दत्त कोरपा होईल, जी काही नस दबलेली दत्त कोरपेने पूर्णपणे चालू होईल. एक महिन्यामध्ये 80% फरक पडून जाईल. घरामध्ये पूर्णपणे शांतता होऊन जाईल. या इकडं कुठले आहे तुम्ही? बीड. बीड बीड.
पुंजाबाई बाळासाहेब कदम.
तुम्हाला डायबिटीस सांगितलेली होती का? कमी होऊन जाईल, कमी होऊन जाईल. दत्त कोरपा पचनक्रिया वाढून जाईल. बद्ध गोष्ट होती ना की बाई अंगारा खायचा दोघांना पण 3 वेळेस यायचं तुम्हाला. याच्यामध्ये 80% फरक वाढणार. डायबिटीज चेक करून यायची, येताना चेक करून यायचं फरक. जरा दोघं जण दोन खाऊन घ्या. येताना चेक करून यायचं डायबिटीज किती फरक झाला तुम्हाला समजा एक महिन्याने लगेच.
श्री गुरुदेव दत्त सरकार की जय.
पुंजाबाई बाळासाहेब कदम, गाठी आहे, चरबीच्या गाठी आहे, कमरात नस दबलेली आहे गुडघ्यामध्ये आणि काकांना दबा आहे, दमा आहे.
दुखतं काय काय ते सांगा त्यांच्या. हां,
गाठ कंबरेत नस दबलेली
दुखतं काय काय ते सांगा ना.
काय?
इथं गाठ आहे आणि इथून कंबर दुखती, गुडघे पायावर गुडघ्यावर तर वजच नाही पडू देत असं.
हा, कंबर दुखती, कंबर गुडघे.